विकू शकत नाही कारण मी त्याची मालकच नाही कारखाना बँकेने जप्त केला आणि डीआरटी मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑप्शन केलेला आहे हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही मिळाली नसते मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणार आणि काढला मला ह्याचा काही अर्थच लागला नाही हे काही नवीन घटना नाहीये हे सगळ्यांना आधीच माहित होतं कारखान्याच्या सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही का सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये दे लीजवर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपने घेतला तरी आम्हाला हरकत नस असूच शकत नव्हती कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड खराबार ग्रुपने जो कारखाना वैद्यनाथ कारखाना त्यांनी बँकेच्या माध्यमातून घेतलेला आहे त्याचा मोळी टाकण्याचा कार्यक्रम आहे आणि बॉयलर प्रज्वलनाचा स्वतः ओंकार ग्रुपचे चेअरमन भोत्रे पाटील माझ्यासमवेत आहेत त्यांनी असाच एक कारखाना नंदुरबार जिल्ह्यातही घेतला होता तिथेही मी शहाद्यामध्ये जाऊन आले त्याचीही मुळी माझ्या हस्ते टाकलेली आहे आणि दहा लाख टनाच्या आसपास गाळप करण्याचा शब्द त्यांनी लोकांना दिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव ओमकार ग्रुपचा असेल असाही शब्द त्यांनी दिलेला आहे शकत नाही मी कारखान्याचे सेवक होते मी कारखान्यासाठी काम करत होते कारखाना बँकेने जप्त केला आणि डीआरटी मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑप्शन केलेला आहे हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही वेळ आली नसती पण मला आता कुठंतरी समाधान आहे की रोजच्या गोष्टींमधनं मी मुक्त झाले आणि आमच्या धाकटे भावासारखे असणाऱ्या बोत्रे पाटलांना दिले आता ते बघतील आणि यशस्वी चालवतील कारण राजकीय माणसाचे बंधन वेगळे असतात पण ते अत्यंत प्रोफेशनली चालवतील आणि त्यांनी मागच्या सीझन खूप चांगला चालवला मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणार आणि का काढला मला तर ह्याचा काही अर्थच लागला नाही हे काही नवीन घटना नाहीये सगळ्यांना आधीच माहित होतं ते मी मागच्या कारखान्याच्या जीबीत सुद्धा सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये लीजवर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपने घेतला तरी आम्हाला हरकत नस असूच शकत नव्हती कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड खराब आहे सांगितलं दुःखच झालं ना जेव्हा जप्तीच्या नोटीस लागल्या जेव्हा जीएसटीचे जेव्हा की माझे साखर विक्री अकरा कोटी बँकेमध्ये पडून होते तेव्हाही जीएसटी ते भरू शकले असते तेव्हा यंत्रणाला ते अधिकार आहे तरी जीएसटीचे रेड झाल्या तर ह्या सगळ्या अत्यंत त्रासातून मी गेले तर वाईट तर वाटतं की जे माझ्या वडिलांनी उभं केलं होतं शून्यातून ते बँकेने जप्त केल्यानंतर पण जेव्हा मी गोत्रे पाटलांना भेटले तेव्हा मला समाधान वाटलं की आमचं आपत्ती आम्ही योग्य माणसाच्या काय म्हणतात दत्तक दिलेला आहे आणि त्यांनी त्याचा आमच्याही पेक्षा चांगला सांभाळ ते, ते चा, आम्ही नंतर डिक्लेअर करू आता बाकीचं काहीच तेही बघू आता काय होईल आमच्या तर आधी स्वतःच्या बैठका उद्यापासून दोन दिवस आहेत युतीचा आम्हाला कोणी ऑफर आली आणि त्याच्यामध्ये आम्हाला जर ती ऑफर आमच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना मान्य झाली का नाही कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत त्यांच्यावर लादू नाही शकत निर्णय तर ठरवू विश्व पक्षश्रेष्ठींशी चर्चा करू ओके चला थँक्यू okay.